कृषी विज्ञान केंद्रामध्ये परदेशी भाजीपाल्याचं एक डेमो प्लॉट जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. हा परदेशी भाजीपाला जो आहे, ज्याप्रमाणे आपला स्वदेशी भाजीपाला असतो त्याचप्रमाणे हा भाजीपाला असतो आणि याच विषयी आपण इत- अ, एका शेतकऱ्याशी बोलणार आहोत. गेल्या तीस वर्षापासून राज्यामध्ये या परदेशी भाजीपाल्याचा प्लॉट जो आहे तो त्यांनी केलेला आहे आणि त्यातलं सगळं उत्पन्न त्यांचं कसं आहे, साधा अ, भाजीपाला जो स्वदेशी भाजीपाला आहे आणि या भाजीपाल्यामध्ये काय फरक आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा, गेले अनेक वर्ष झालं तुम्ही हा स्व- अ, परदेशी भाजीपाला करताय, काय या अ, परदेशी भाजीपाल्यामधनं उत्पन्न होतं, कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्याची लागवड केली?
हा सर. परदेशी भाजीपाल्याची शेती करणं अतिशय सोपं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आहे.
हं.
त्यांचा एक असा बी असतं की बाबा लय खर्च आहे, खर्चिक शेती नाही आहे. ड्रीप, मल्चिंग पेपर आणि मातीत मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खतांचा वापर असेल, रोगराई बी त्याच्यावर जास्त नसती आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची मागणी आणि डिमांड जास्त आहे.
हं. हं.
आणि आता तो खाणारा ग्राहक वर्गही वाढलेला आहे. सलाडवर बऱ्याचशा लोकांना डायबिटीससारखे प्र आजार असल्यामुळं डॉक्टर त्यांना सल्ला देतात की बाबा तुम्ही सलाडमध्ये आहार घ्या.
हं.
मग त्या सलाडसाठी याला प्रचंड मागणी आहे.
तुम्ही पहिल्या वर्षी जे उत्पन्न घेतलं होतं ते कधी घेतलं होतं आणि कशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्याची माहिती?
मी एकोणीसशे एकोणनव्वद साली पहिल्यांदा ब्रोकोलीची शेती केली.
हं.
त्या टायमाला कुठलं तंत्रज्ञान वगैरे काय नव्हतं, माहितीच नव्हती. सगळं हे डोळ्यांनी पाहून आपल्या प स्वतः प्रयोग करत करत एक वर्षात मी पारंगत झालो आणि दोन हजार आपलं एकोणीसशे ब्याण्णवपासून जवळजवळ शहात्तर प्रकारचा भाजीपाला मी दोन हजार हो वर्षभर.
शहात्तर प्रकारचा भाजीपाला तुम्ही यातला परदेशी भाजीपाल्यांमधला घेतलेला आहे.
हो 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 हो.
या सगळ्यामध्ये तुम्ही एवढं शहात्तर प्रकारचा भाजीपाला घेताय, तुम्ही म्हणताय उत्पन्न आहे, कशा पद्धतीचं उत्पन्न आहे, शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार यातनं?
आत्ता जे उत्पन्न आहे ना, आता मागणीपेक्षा पुरवठा जरा जास्तच आहे, त्यामुळं ते माग दोन हजार दहापर्यंत जे उत्पन्न होतं ना ते रेकॉर्ड ब्रेक होतं. म्हणजे प बाजार कधी पडायचेच नाही, कायम शॉर्टेज असायचा. पण आता जरी आत्ताचा विचार केला खर्चाच्या मानाने तर बाजार थोडेसे पडलेले असतात, पण त्याला सीझन येतात. आता बघा, आत्ता लागणी केले ना, सीझन झालेत, वर्षभर लागणीचा उपयोग नाही याला. साधारणपणे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून लागणी चालू केल्या तर जुलैपर्यंत बाजार मिळतात. जुलै एंडच्या नंतर थोडेसे कमी होतात. जर प पर्जन्य जादा असेल तर परत तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या तीन महिन्यात बाजार मिळतात. असे पाच सहा महिने गॅरंटीने बाजार मिळतात.
म्हणजे स्वदेशी भाजीपाला करत असताना परदेशी भाजीपाल्यातनं पण चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळतं.
हा, आणि पर परदेशी भाजीपाल्याचा फायदा असा आहे, फॉर एक्झाम्पल ह्याच्यात वेस्टेज जादा राहतं आणि त्याच्यावर रोटर मारला की तुमच्या शेतीतला क सेंद्रिय कर्ब, त्यामुळं दुसऱ्या खतं टाकायची गरज पडत नाही, जमिनीचा पोत सुधारतो.
हं.
सा.
म्हणजे चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना या अ, परदेशी भाजीपाल्याचा फायदा जो आहे तो अ, घेता येतो. रुपेश वाले, मराठी विश्व, BARAMATI.